लष्करी जवान मोहन आहिरे यांच्यावर लष्करी व शासकीय इतमामात अंतिम निरोप. गावकऱ्यांनी साश्रू नयनांनी दिला निरोप. आराई सटाणा तालुक्यातील आराईचे सुपुत्र लष्कराचे जवान मोहन एकनाथ अहिरे ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून लेहमध्ये दहशतवाद्यांचा बिमोड करत असताना प्रतिकूल हवामानामुळे त्यांची प्रकृती बिघडली व त्यांना लष्कराच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. दीर्घकाळ हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान मृत्यूशी झुंज देत असताना त्यांचा मृत्यू झाला होता. त्यांच्या पार्थिव देहावर आराई येथे लष्करी व शासकीय इतमामात संस्कार करण्यात आले. देशाच्या या सुपुत्रास उपस्थितांनी साश्रू नयनांनी निरोप दिला. यावेळी सटाण्याचे आमदार दिलीप बोरसे उपस्थित होते. भारतीय लष्कराच्या सजवलेल्या रथात स्वर्गीय मोहन आहिरे यांचा पार्थिव देह सवाद्य संपूर्ण गावातून अंत्यदर्शनासाठी नेण्यात आला होता. यावेळी वंदे मातरम, भारत माता की जय, वीर जवान अमर रहे अशा देशभक्तीपर घोषणा दिल्या जात होत्या. संपूर्ण गाव व पंचक्रोशीत शोकाकुल वातावरण निर्माण झाले. बाल आबाल वृद्धांपर्यंत सर्व शोक सागरात बुडाले होते. सर्व व्यापारी प्रतिष्ठाने व सर्व व्यवहार बंद होते. यात्रा ग्रामपंचायतीजवळ आल्यानंतर सरपंच दिलीप सोनवणे यांनी गावच्या वतीने स्वर्गीय जवान मोहन आहिरे यांच्या पार्थिव देहावर पुष्पचक्र अर्पण केले. बागायतदार पाणीपुरवठा संस्थेच्या वतीने सभापती नंदन आहिरे यांनी पुष्पचक्र अर्पण केले. तसेच विधायक कार्य समितीचे अध्यक्ष विजय पाटील यांनी एबीएच विद्यालयावर पुष्प अर्पण केले. स्वर्गीय जवान मोहन आहिरे यांच्यावर आराई येथील अमरधाममध्ये लष्करी व शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी लष्कराने मानवंदना दिली. पोलीस दलाच्या वतीने स्वर्गीय जवान मोहन आहिरे यांच्या पार्थिवाला मानवंदना देण्यात आली. यावेळी सटाणा पोलीस दलाच्या वतीने बंदुकीच्या 3 फैरीची सलामी देण्यात आली. स्वर्गीय मोहन आहिरे यांच्या पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण केले. सटाण्याचे तहसीलदार कैलास चावडे तसेच निवृत्ती आर्मी जवानांच्या वतीने मोहन आहिरे यांना पुष्पचक्र अर्पण केले. सटाणा पोलीस स्टेशनच्या वतीने उपनिरीक्षक अतुल बोरसे यांनी पुष्पचक्र अर्पण केले. तसेच आराईचे पोलीस पाटील कारभारी बदाने, बागलान अकॅडमीचे आनंदा महाले, भारतीय जनता पक्षाचे निलेश कचवे आदींनी पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण केले. अंत्यसंस्कारात जिल्हाभरातून माजी सैनिक तसेच गावातील व पंचक्रोशीतील हजारोचा जनसमुदाय मोठ्या संख्येने उपस्थित होता. स्वर्गीय मोहन एकनाथ आहिरे यांच्या पश्चात त्यांचे वडील एकनाथ आहिरे, आई, भाऊ अरुण आहिरे, त्यांच्या वीरपत्नी प्राजक्ता आहिरे, मुलगा शिवम मोहन आहिरे, मुलगी प्राचीव सृष्टी आहिरे असा परिवार आहे.
अभी शहीद को जो उसके परिवार होते हैं, सेना के नियम के मुताबिक जो कॉफिन पे लगे हुए फ्लैग, शहीद के बेल्ट, कैप, मेडल, जो भी चीज होता है उसको उसके नेक्स्ट ऑफ किन, मतलब उसके अगले पुरुष को दिया जाता है सम्मान के लिए।
त्यांना जागा करून द्या. वीर पत्नी पुढे येत आहेत, त्यांना जागा करून द्या. पुढे कोणी लहान बाळगोपाळ पुढे येऊ नका प्लीज.
अभी निकल गाड़ी जरा.
घोषणा द्यायची. बोलो भारत माता की! वंदे वंदे वंदे! अमर रहे, अमर रहे, वीर जवान अमर रहे!